नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांनो. आपण बघू शकतो की बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेली चक्राकार वाऱ्यांची स्थिती आणि त्या ठिकाणी आपण बघू शकतो की उत्तरेकडे येणारा पश्चिमी दक्षिणी विक्षोभ, त्यामुळे राज्यातील अनेक भागामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस विदर्भ, मराठवाडा या परिसरावर पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की येत्या 17 मार्च आणि 18 मार्च राज्यातील अनेक भागामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी गारपीट सदृश पाऊस देखील पडण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की पूर्व विदर्भ आणि विदर्भातील अनेक परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह मेघगर्जनेसह नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मित्रांनो, आपण बघू शकतो की नांदेड, वाघोला या परिसरात देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर नगर या परिसरात देखील हलका ते मध्यम ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. दक्षिणेकडील राज्यात आपण बघू शकतो की तुरळक ठिकाणी ढगाळ हवामानासह नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. चंद्रपूर तसेच आपण इकडे बघू शकतो की पूर्व विदर्भातील अनेक जिल्ह्यामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस येत्या काळात होण्याची शक्यता आहे. तसेच जळगाव, नाशिक या परिसरात देखील हलका ते मध्यम काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की इतरत्र राज्यात ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. धन्यवाद.